नमस्कार. गेल्या 23 जानेवारीला ज्या खोपोली शहरात अतिक्रमण झालेली आहे, प्रामुख्यानं रस्त्यावर पोलीस ठाणे समजाई समाज मंदिर रोड ते रेल्वे स्टेशनपर्यंत ज्या हातगाड्या, जे काही फळफळावळ विकणारे आणि वाहनांची पार्किंग होते, यामुळे ज्या रहदारीस अडचण होते, यासाठी मी 23 जानेवारीला उपोषण करणार होतो. मात्र तत्पूर्वी मुख्याधिकारी पंकज पाटील यांनी मध्यस्थी करून आपण उपोषण तहकूब करा, आम्ही कारवाई करतो. 2 दिवस त्यांनी काटेकोरपणाने कारवाई देखील केली. सोमजाईवाडीकडे जाणाऱ्या व्यापाऱ्यांना तशी नोटीसही दिली. मात्र 4-5 दिवसानंतर पुन्हा ते अतिक्रमण होऊ लागलेलं आहे. यावरून असं कळतं आहे की मुख्याधिकारी फक्त आपल्याला पत्र देऊन ही देखावाच करतात की काय, किंवा आमची कुचेष्टा तर करत नाहीत ना, असा संशय आल्याशिवाय राहत नाही.
जसं की गुरुवारी त्यांना ठीक आहे, गुरुवारी एक दिवस त्यांना दिलेला आहे, परंतु आता ते रविवारी खोपोली नगर प्रशासनाला सुट्टी असते, शनिवार रविवार, त्यावेळेला देखील तिथे ठाण मांडायला लागलेले आहे. तर या संदर्भात काय सांगाल आपण?
रविवारी कर्मचाऱ्यांची सुट्टी असते आणि याचाच फायदा घेऊन हे व्यापारी मंडळी, हातगाडीवाले आणि काही इतर विक्री करणारे लोक त्याचा फायदा घेऊन आपले उद्योगधंदे चालू करतात.
रविवारी देखील प्रशासनाकडनं कारवाई, जे अतिक्रमणाची टीम आहे ती तिचं ड्युटी जी आहे ती 24 तास राहिली पाहिजे तसं पाहायला गेलं तर.
हो, बरोबर आहे. अगदी रविवारी सुट्टी आणि अन्य सुट्टीच्या दिवशी अतिक्रमण पथक जे आहे त्यामधील काही कर्मचारी त्या दिवशी ड्युटीवर पाहिजेत, तरच हे अतिक्रमण हटू शकेल.
पुढचं काय सांगतो, पुढची स्टेप काय तुमची?
जर मी उद्या नगरपालिका प्रशासनाला पुन्हा एकदा पत्र देत आहे, पुन्हा आंदोलनाचा इशारा देत आहे की आपण आम्हाला फक्त समजुतीसाठी आम्हाला उपोषण मागं घ्यायला लावून पुन्हा जैसे तेच अतिक्रमण आहे, याविषयी पुन्हा आम्ही उपोषणाचं पत्र देत आहे. जर उपोषण जर झालं नाही तर मुख्याधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये आत्मदहनाचाही इशारा देत आहे.